नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही कशा आहात? झालं का नाश्ता वगैरे तुमचं? तर प्रथम तुम्हाला धनत्रयोदशीच्या खूप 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 शुभेच्छा माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला. आणि बघा, आत्ता माझा स्वयंपाक झाला आहे, अजून सगळं गॅसवर आवरायचं आहे. बघा, भाकऱ्या केलेल्या, ह्या दोघांसाठी नरम नरम भाकरी केल्या आहेत बघा. हे बघा, ज्वारीच्या भाकरी आहेत, मी मध्ये पण सांगितलं होतं. आणि अशी पातळ भाकरी असले ना खूप खायला छान वाटते. या दोघांसाठी नरम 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 भाकऱ्या केल्या आहेत. हे जेवण भात आणि आज ह्याचा पावट्याचा रस्सा बनवला आहे बघा, पावट्याचा. आणि माझ्यासाठी मला कडक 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 भाकरी आवडते बघा, त्याच्यासाठी गरम गरम तव्यात. आणि हा भिडाचा तवा आहे, भिडाचा तवा आहे. हाताला मेहंदी लावली त्यामुळे आणि केसांना मेहंदी लावली म्हणून हात तसे झालेत बघा. चल नाचू नको. आणि मुलांना आता सुट्टी आहे, शाळेला सुट्टी पडली आहे. ह्याची इकडे अभ्यास चालू आहे बघा. इकडं कुठं हा कोपरा धरून बसतो बघा. सिलेंडर आणि स्टँड ठेवला आहे मी इथं हॉलमध्ये, कारण की बाहेर कुत्रे वगैरे ठेवत नाहीत म्हणून मी इथे ठेवले ते बघा. हा बघा, अभ्यासाला कुठं तो कोपरा धरून बसतोय. हा सगळं एवढं बेडरूम हॉल, तिकडे बेडरूम रिकामा आहे बरं का. इकडे सगळा जागा मोकळा पडला आहे. बसतो तो कुठं कोपरा धरून बसतो बघा, बघितलं का. आणि मुलांना सुट्टी आहे तर त्याला सुट्टी आहे, पण कुठे दिवस जातो काय कळत नाही बघा. मी आत्ता म्हणजे सकाळी केसांना मेहंदी लावली होती, बाकीची कामं सगळी आवरून घेतली, फरशी, कपडे, भांडी विंडी सगळी. आता स्वयंपाक आवरला आणि केस धुतली, मेहंदी धुतली केसांची आणि रांगोळी काढून घेतली बघा. रांगोळी काढून देवाची पूजा वगैरे केली, अशी रांगोळी काढली मी. सर हे बघा, ह्या पद्धतीने अशी रांगोळी काढली. जमली का सांगा, मला काय एवढं येत नाही रांगोळी काढायला, तरी पण काढले रांगोळी. आणि इथे मंदिराचं स्वस्तिक काढलं. तसे स्वस्तिक तर माझ्या मंदिरा आपल्या दरवाजासमोर दररोज असतातच, दररोज मी काढत असते. आणि सकाळी चप्पल चपला धुवून काढणार इकडे आहेत. हे माझे इथं बोटं ठेवलं नाही. चपला म्हणजे आम्ही दर आठवड्याला 15 दिवसांना चपला धुतोच धुतो. हे बघा, बघू शकता, स्वच्छ असे चकाचक धुतले, त्याचे सँडल नाही धुतले फक्त मी. आणि पूजा करून घेतल्या नाही, देवाला फुलं भेटलीच नाही, तर दिवा अजून चालू आहे बघा देवाचं. तर चला आत्ता आम्ही जेवण करणार. फरशी बिरशी झाले पुसून, फक्त किचन आवरायचं, भांडी घासायचं आणि आता आम्ही जेवण करणार. म्हणजे बॅक कॅमेऱ्याने दाखवावं तुम्हाला. सगळं आवरलं, एकच रस्सा बनवला आहे आज, नाही कंटाळा आला मला म्हणून एकच रस्सा बनवला आहे. उठले तर म्हणजे उठले तर लवकरच मी, पण इकडं तिकडं जरा उशीरच होते सगळ्या गोष्टीत. रांगोळी काढ, देवपूजा कर, साफसफाई सगळं आवरून आवरून सगळं करेपर्यंत उशीरच होत असते. मला इकडं हो, चल इकडे.
एवढं एवढं भयंकर दोघंचे दोघं त्रास देतात ना, तुम्हाला काय सांगायचं. हां, लय त्रास म्हणजे लय त्या मुलांचा एवढा त्रास झालेला वाटतंय ना मला आता खरंच. अजिबात म्हणजे अजिबात ऐकत नाही. मी व्हिडिओ करायला घेतला किंवा कुणाचं फोन आला, आईचं, बहिणीचं, भावाचं, कुणाचंही फोन असलं ना तरी मुद्दामून हा तर ना हा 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 तर एवढा बदमाश आहे ना, बस रे बस. माहिती आहे का तुम्हाला? तुम्ही म्हणाल तर असं म्हणताय, पण थोडं तरी मॅनर्स पाहिजे त्याला की आपण कसं वागतोय, काय करतोय. हां, सांग बरं तू दररोज दररोज कसं करतोस? मी ज्यावेळेस मला फोन, आईचा फोन आला, मी आईला किंवा बहिणीला महत्त्वाचं बोलत असेल ना किंवा काय करत असेल ना, तर हा मुद्दा म्हणून मला जेवण पाहिजे, मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे, रडगाणं चालू असायचं. आईला माझ्या माहिती आहे. हां, सगळ्या गोष्टी ह्याला भेटतात बरं का. आता मी एवढे कपडे घेतले दिवाळीला, तरी ह्याच्या पप्पाने पण आता रात्री फोन केला आहे आणि त्याला कपडे, टी शर्ट आणि जीन्स घेतली. हां, सगळे कपडे आहेत. परत त्याच्या पप्पाजवळ रिमोटची गाडी हट्ट करतोय. हां, रिमोटचीच गाडी पाहिजे मला. रिमोटची गाडी स्वस्त आहे का सांगा बरं? हां, हे अभ्यास करायचं टाकून नको तेच कामं. रात्री अभ्यास न करता झोपून गेला. हां, थोडासा 5 मिनटं अभ्यास पण नाही केलास.
केलाय की थोडा वेळ.
5 मिनटं पण, खरं बोल, 5 मिनटं तरी केलास काय? हां, अभ्यास करत असताना पण इकडं जाईल तिकडं बघत, तिकडं बघत बसत, तिथं उभा राहील, इथं उभा राहील. हां, या सांगण्याचा मुद्दा म्हणजे असं आहे, मुलांना थोडं तरी म्हणजे समजलं पाहिजे, बाबा आपली आई आपल्यासाठी एवढे जीव की प्राण टाकते म्हटल्यावरती थोडंफार बाबा 5 मिनटं बसली तर आपल्या आईजवळ बोलते, आपल्या आजीजवळ बोलते की आपल्या मावशीजवळ बोलते, फोनवरती बोलते, तर आपण कसं राहिलं पाहिजे. हां, मध्ये मध्ये बोललंच नाही पाहिजे ना. हां, काय लहान आहे का हा सांगा बरं? आता आत्ता नाही वळण तर कधी वळण लागणार ह्याला? आज सवय ती उद्या सवय असते मुलांना. हां, आपण सगळं मुलांचं हट्ट पूर्ण करतो, आपल्या आईवडील आपण सगळे मुलांचे हट्ट पूर्ण करतो, मग मुलांना पण तेवढं पाहिजे ना की आपल्या आईवडिलांना थोडं तरी केलं पाहिजे म्हणून. हां, ही मुलं अशी आणि हिचं बघून तो पण ही पण करते तशी बरं का, ही पण तशीच करते बघा कशी बसली इकडं. हां, ही पण तशीच करते, तो करतो तेच करते. हां, तुम्हाला सांगते मी तर आता एवढं सांभाळते दररोज, पण त्याचे पप्पा आहेत ना, 2 दिवस तरी आले ना, 2 दिवस ह्यांनी जर अशी मस्ती वगैरे केली ना, त्याचे पप्पा कंटाळतात अक्षरशः. एवढी ह्यांची मस्ती असते. कंटाळते की नाही पप्पा तुझा? कंटाळते की नाही? खरं बोल, कंटाळते की नाही? बोलतात की नाही मी उगाच कुठच्या कुठं आलो इथं म्हणून? बोलले की नाही? बोलतात की नाही? हां, मग तुम्ही विचार करा माझ्या भावांना बहिणींनो, मी कशी मुलांना हँडल करायचं. जेवढं कंपनी ही करतो ना तेवढं मुलांना सांभाळणं सोपं नाही आहे बरं का. मुलांचं पालनपोषण करणं, त्यांना शिक्षण पाणी, त्यांना वळण लावणं, त्यांना हे करणं एवढं सोपं नाही आहे बरं. बघा हां, मग त्यांच्या पप्पांना समजलं पाहिजे होतं की आपण कसं म्हणजे आपली बायको कशी करत असेल की दोन मुलांना घेऊन सांभाळत असेल. ही तरी 1 महिन्याची होती छोटी तेव्हापासून करते मी तिला घेऊन सगळं. हां, हट्ट म्हणजे एवढं हट्ट करतो, मला हे वस्तू पाहिजे ते वस्तू पाहिजे. अरे ठीक आहे ना, तुला सगळ्या वस्तू भेटतात, काय वस्तू भेटत नाही अशा नाही, पण तू पण तेवढं कर ना. हां, बरोबर आहे की नाही सांगा बरं. बघा मी असं कॅमेरा पकडला आहे त्यात, बरोबर आहे की नाही सांगा. हां, सगळ्या गोष्टी भेटत म्हटल्यावरती आपण पण तसं वागलं पाहिजे ना. हे बघा, हा हिनं तर लहान असताना हट्ट केला तर हा एवढा मी पुण्यावरून हे आणलं आहे बरं का. नंतर मग मी इथे हट्ट केला होता तेव्हा बघा हे घेऊन आले, ते ह्याला धुतलं ना तर बघा ते कसं झालं आहे. हां, त्याच्यानंतर हे 350 रुपयाला, हां 300 रुपयाला दिला त्या माणसाने. हे तर 100 रुपयाचं आणलं आहे मी, भरपूर वर्ष झाली त्याला आता मी. आणि ही ट्रॉफी मिळाली संभवला गुणवंत परीक्षेमध्ये. बघा चांगले मार्क्स पाडला होते त्यावेळेस भेटलेलं. आता एकाला हे एक कप होता म्हणून हा दुसरा हिला पिंक कलर घेतला आणि हिला ब्ल्यू कलर मी सुरुवातीलाच घेतला आहे. संभव तेव्हा एकटा होता तेव्हा ब्ल्यू कलरचं कप, अशा कपातनं चहा प्यायचा आहे, अशा कपातनं दूध प्यायचं आहे म्हणून मी घेतलं. चला म्हटलं आता ही भेदभाव कशाला, तर हिला ह्याला घेतला तर हिला पण असतं. हां, आणि मी माझ्याकडे अजिबात म्हणजे अजिबात थोडं पण लक्ष देत नाही, ह्या मुलांसाठी सगळ्या करते. हां, काय नको हाय बी तुझं. लय वैताग आलाय बाबा मला, कंटाळा येऊन गेले. तेलाच्या पिशव्या त्या ह्याच्यातच ठेवल्यात खाली घमेल्यात, कारण की आता ना सगळे डबे असं फुल भरलेले आहेत, जागाच नाही काय ठेवायला. बघा काहीच असं रिकामेच नाही डबे बरं का. त्यामुळे काय करणार, फ्रीजमध्ये पण ठेवले. तूप संपलं आहे, तूप सगळा होता तेवढा मी लाडू करंजा शंकरपाळ्यांना वापरून टाकला. त्यांच्या पप्पांना सांगितलं 2 किलो तूप आणायला, तर आणते त्याचे पप्पा 2 किलो तूप. बघूया आता कसं काय होतं ते, येणार आहेत आता 2 दिवसांनी. ऐक, साड्या घेतली नाही त्याच्या पप्पाने, म्हणजे माझ्या आईला, हिला, नंदेला, दोन नंद्या आहेत माझ्या, दोन्ही नंद्यांना. आणि ह्याला कपडे घेतले, पिलूला काय त्यांनी कपडे घेतले नाही, पिलूला मी घेतलेत कपडे, ह्याला पण घेतलेले कपडे, तरी पण ह्याच्यासाठी घेतलेत त्यांनी कपडे. काय करायचं जाऊ दे, चला. आज आता भावाला बोलवलं आहे, काय माहीत भाऊ काय करतोय तो. मला लाईटिंग आणायची आहे जरा बाहेर लावायला, कंदील आणि लाईटिंग.
तर म्हटलं ह्याचे पप्पा आले असते, त्याच्या पप्पांना सांगितलं होतं काल 500 रुपये पाठवा म्हणून, तर काल 500 रुपये पाठवले त्याने. आता येणार पण आहेत, खर्च पण आहे, तर मंगळसूत्र पण जरा हे करायचं आहे. ए बाळा इकडं. तर चला बाय बाय. प्रत्येकाच्या घरी आहेच काय नाही काहीतरी, काय नाही काहीतरी चालूच असते. असं काय असल्याशिवाय घराला घरपण पण नसते, आहे की नाही? मुलांचं पण असते काय नाही काय चालू, तर काय करायचं. चला आता भूक लागली जेवायला. बाय बाय सगळ्यांना.